एकनाथ शिंदेंना जबर धक्का, पक्षाला मोठं खिंडार, अखेर व्हायचं तेच झालं. महाराष्ट्राच्या राजकारणामुळे ज्या उद्धव ठाकरेंमुळे आपण इथपर्यंत पोहोचलो त्या उद्धव ठाकरेंना विसरणं, त्यांचा पक्ष फोडणं, त्यांच्या नेत्यांना आपल्या ताब्यात घेणं किंवा त्यांना पळवून नेणं हे एकनाथ शिंदेंच्या फार जिवारी लागल्याचं सध्या तरी दिसू लागलंय. ज्या एकनाथ शिंदेंनी नरेंद्र मोदींसह अमित शहांना पाठिंबा दिला तेच लोक काही वेळी कोणत्या ना कोणत्या वेळी मातोश्रीवरती येऊन शिवसेना प्रमुखांच्या पाया पडत, शिवसेना प्रमुखांच्या एका शब्दाखातर ते जे म्हणेल ते करायला तयार होते. मात्र आज त्याच एकनाथ शिंदेंनी त्यांच्याच सुपुत्राला उद्धव ठाकरेंना धोका दिल्याच्या नंतर आता मात्र उद्धव ठाकरे हे प्रचंड संतापामध्ये होते आणि याच वेळी एकनाथ शिंदेंना धक्का देण्यास उद्धव ठाकरेंना जबरदस्त यश आल्याचं सध्या बोललं जात आहे. कधी ना कधी हे होणारच होतं, कारण की 2 ते 3 वर्षानंतर महाराष्ट्रामध्ये अशा घडामोडी वेगाने घडत होत्या आणि त्या वेगाने घडणाऱ्या घडामोडी शिंदे गटाला, एकनाथ शिंदेंना बॅकफुटवरती येऊन पोहोचवत होत्या. कारण की सबंध महाराष्ट्राला माहीत आहे की शिवसेना कुणाची आहे, शिवसेना एकनाथ शिंदेंनी कशी फोडली, एकनाथ शिंदे कसे समृद्धी महामार्गाच्या घोटाळ्यामध्ये अडकले होते, या सगळ्या बातम्या आपण प्रसार माध्यमावरती वेळोवेळी पाहिल्या होत्या. आणि याच घडामोडी बघत असताना आज मात्र उद्धव ठाकरे एका उंचीवरती आणि एकनाथ शिंदे आता खूप मोठ्या खाली पोहोचल्याचं दिसतंय. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा हा ठाकरेपणा खरंच एकनाथ शिंदेंना महागात पडायला लागलाय. आज जो प्रवेश झालाय तो उद्धव ठाकरेंची शिवसेना अतिशय मोठ्या फॉर्ममध्ये आल्याचं पुन्हा एकदा निष्पन्न होत आहे. आमदारांची खासदारांची घरवापसी होण्यासाठी तयार आहेत. उद्धव ठाकरेंनी या आमदारांना अजूनपर्यंत ग्रीन सिग्नल दिला नाही, परंतु उद्धव ठाकरेंशिवाय पर्याय नसल्याचं या आमदारांचं म्हणणं होतं. आमदार खासदार मातोश्रीवरती प्रत्येक क्षणाक्षणाला यायला तयार आहेत. हीच ठाकरेंची ओळख सबंध महाराष्ट्रामध्ये आजही असल्याचं आपल्याला जाणवतंय. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला पक्षाला मोठं खिंडार पडला असून आता शिंदे यावर नेमकं काय करणार याकडे सर्वांचं लक्ष करतंय. राज्याच्या राजकारणामध्ये एकावर एक स्फोटक घटना घडत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमुळे पक्ष बदलाचे वारे चांगलेच घोंगावले असताना शिवसेना ही उद्धव ठाकरेंच्या हाती, पक्षही उद्धव ठाकरेंच्या हाती, चिन्ह देखील उद्धव ठाकरेंच्या हाती. मग एकनाथ शिंदे सत्तेत राहून काय करणार? तेव्हा आमदार देखील उद्धव ठाकरेंच्या हाती. मित्रांनो, हीच राजकीय घडामोड सप्टेंबर महिन्याच्या मध्यावरती महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खूप मोठा बदल घडवून आणण्याची शक्यता निर्माण झाली आहे. शिंदेगडावरती वादळ घोंगावत आहे. स्थानिक नेते मंडळी असतील किंवा शिवसेना नेते असतील, उपनेते असतील, किंवा सध्याचे आमदार मंत्री असतील, हे देखील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेशी जवळकी करू लागले आहेत. नुकतेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जवळचे मानले जाणारे विश्वासू सोलापुरातील नेत्यांनी आज राजीनामे दिले. त्यानंतर मात्र जवळजवळ आज सगळ्यात संपूर्ण जिल्हा हा एकनाथ शिंदेंना सोडून गेल्यामुळे आता राज्याच्या राजकारणात सर्वात मोठी घडामोड घडू लागली आहे. तब्बल 11 मोठ्या जिल्हा प्रमुखांनी, उपजिल्हा प्रमुखांनी राजीनामे दिले असून यामध्ये समन्वयकांसह, जिल्हा प्रमुखांसह, उपजिल्हा प्रमुखांसह, तालुका प्रमुखांसह, आमदारांसह, मंत्र्यांसह या नेत्यांचा प्रवेश होतोय. या 2 ते 3 दिवसात सर्वच नाराज पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन पुढील भूमिका ठरवणार असल्याचं या नेत्यांनी म्हटलं. हा भूकंप सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये आगामी काळात खूप मोठी घडामोड घडू शकतोय. शिंदेगटाचे समन्वयक असणारे दिलीप कोले, उपजिल्हा प्रमुख हरिभाऊ चौगुले यांच्यासह तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, जिल्हा समन्वयक, माजी आमदार, आमदारांसह खासदार देखील आता शिंदेगट सोडण्याच्या तयारीमध्ये आहेत. एवढी ठाकरेंची पॉवर आता वाढते. उद्धव ठाकरे अतिशय शांत संयमी राहून असा करेक्ट कार्यक्रम करण्यास यशस्वी झाल्याचं चित्र आपण पाहिलंय. मित्रांनो, हा ठाकरेंचा बाणा आगामी काळामध्ये शिंदे गटामध्ये एकही नेता ठेवणार नाही, हे तुर्तास एवढंच, असं संजय राऊतांनी देखील म्हटलंय. मित्रांनो, यावरती आपल्या काय आहेत प्रतिक्रिया? उद्धव ठाकरेंचा हा धक्का कसा वाटला? यावरती आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.